श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त जाणाऱ्या श्री क्षेत्र पैठणच्या शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचे पायी पालखी सोहळा बालम टाकळीत दाखल होताच गावातील सर्व वयोगटातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. गावकऱ्यांनी टाळ, मृदुंग, ढोल, पताका, फटाक्यांची आतषबाजी करत विविध ठिकाणी फुलांची सजावट करून उत्साहपूर्ण वातावरणात पालखीचं स्वागत केलं. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या पायी पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पालखी सोहळ्यामध्ये सामील झाले होते. चालू वर्षाच्या या सोहळ्यामध्ये भाविक संख्या वाढली असल्यानं दिसून येत आहे. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभाग घेतला. पालखी मिरवणुकीमध्ये गावामधील भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पालखीच्या निमित्तानं गावातील भक्तांना एकत्र येण्याची संधी मिळाली, त्यामुळे वातावरणात भक्तिमय वातावरण तयार झालं. गावभर पालखी फेरी काढत पंढरपूरच्या दिशेनं पाच वाजेच्या दरम्यान रवाना झाली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.